आज अ, या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की शासनाची विविध महामंडळ आहेत, जसं सारथी आहे, बार्टी आहे, महाज्योती आहे आणि अ, अशी एक ब्राह्मण समाजाची मागणी होती की ब्राह्मण समाजाला विविध स्तरावर आर्थिक न्याय मिळावा. आपल्याला माहिती आहे की ब्राह्मण समाजाने कधीच आरक्षण मागितलं नाही आणि अ, परंतु ब्राह्मण समाज अत्यल्प आहे आणि त्यांच्या देखील आर्थिक समस्या आहेत, त्यांच्या देखील विविध मागण्या आहेत ज्या ते वेळोवेळी शासनापुढे मांडू इच्छित होते. आणि समस्त ब्राह्मण अ, समाज संघर्ष समिती याचे अ, जे प्रमुख कार्यकर्ते यांनी जालन्यामध्ये उपोषण केलं होतं, दीपक रणनवरे, आणि शासनाच्या विनंतीवरून, मुख्यमंत्र्यांच्या विनंतीवरून त्यांनी आपलं उपोषण नऊ दिवस त्यांनी उपोषण घेतलं केलं होतं, ते मागे घेतलं त्यांनी. आणि आज समस्त ब्राह्मण समाजातर्फे जे अनेक कार्यकर्ते आणि मी स्वतः देखील त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत होते, अ, एक आज एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि अ, छगनजी छगनराव भुजबळजी हे देखील त्या बैठकीला होते, अनेक इतर पण मंत्री होते. आणि मुख्यमंत्र्यांनी हा सगळा विषय समजून घेऊन एक आर्थिक न्याय अ, या समाजाला मिळावा. ब्राह्मण समाज हा दुर्लक्षित आहे, अनेक अ, अ, अनेक समस्या त्यांच्यासमोर देखील आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की कधी आरक्षण या समाजाने मागितले नाही आणि त्यामुळे यांना सुद्धा अ, त्यांच्या समस्यांचं निवारण होण्यासाठी जसं माननीय मुख्यमंत्र्यांची जी भूमिका आहे की सर्वांना घेऊन चालायचं, कोणीही या maharashtraत दुर्लक्षित राहू नये, कोणावरही अन्याय होऊ नये, कोणालाही असं वाटू नये की शासनाचं आपल्याकडे लक्ष नाही आहे. आणि त्यामुळे परशुराम विका आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली आहे. आणि अ, अ, पुढे माननीय मुख्यमंत्र्यांनी.